नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025. मित्रांनो, या वर्षीची बदली प्रक्रिया ना भूतो ना भविष्यातील घडलेली आहे. बऱ्याच जिल्हा परिषदांच्या कार्यमुक्त्या झालेल्या आहेत, परंतु काही जिल्हा परिषदांमध्ये सातवा टप्पा असल्यामुळं त्या जिल्हा परिषदांच्या कार्यमुक्त्या झालेल्या नाहीत. पण तेवढ्यामध्ये सातव्या टप्प्यात आमची नावं नको असे म्हणून वरिष्ठ शिक्षक न्यायालयामध्ये गेले आणि त्यामुळं ही बदली प्रक्रिया थोडीशी लांबलेली होती. परंतु मित्रांनो, त्या शिक्षकांना वगळून, ज्या शिक्षकांना मान्य न्यायालयाने स्टे दिलेला आहे त्या शिक्षकांना वगळून इतर शिक्षकांची सेवाज्येष्ठता यादी तयार करण्यात आली. त्यानुसार सातवा टप्पा आता पूर्ण झालेला आहे. आज पोर्टल बंद झालं आहे. आता त्या सातव्या टप्प्यातील ज्या शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत त्या शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध होतील आणि खऱ्या अर्थाने त्यावेळेस बदली प्रक्रिया पूर्ण झाली असं म्हणता येईल. परंतु मित्रांनो, जे शिक्षक न्यायालयामध्ये गेले त्या न्यायालयांच्या सर्व याचिकांचा निकाल लागलेला आहे. काही याचिका बाकी असतील, परंतु एका निर्णयानुसार 23 सप्टेंबरच्या निर्णयानुसार सर्व याचिका डिस्पोज केलेल्या आहेत, खारिज केलेल्या आहेत. आणि तुमच्यावर जर काय अन्याय झाला असेल, असं जे तुमची भावना असेल, तर तुम्ही तुमच्या बदलीचा आदेश मिळाल्यानंतर 7 दिवसाच्या आत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्याकडं तुम्ही अपील करणं गरजेचं आहे, तक्रार देणं गरजेचं आहे. आणि जेवढे काही अपील येतील, तक्रार येतील, त्याच्यावर पुढील 3 आठवड्यामध्ये 21 दिवसामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्याची सुनावणी घेऊन त्यांच्या तक्रारीचं निवारण करणं गरजेचं आहे. अशा प्रकारची सर्व नोटिफिकेशन त्या GRमध्ये सुद्धा आहे आणि तोच निर्णय माननीय हायकोर्टाने दिलेला आहे. त्यामुळं आता तरी कार्यमुक्ती होईल अशी आशा सर्व शिक्षकांना लागलेली आहे. कारण दुर्गम भागामध्ये, डोंगरी भागामध्ये काम करणारे शिक्षक गेल्या 5 ते 7 वर्षापासून त्या भागात काम करत होते. त्यांना आता सपाटीवर म्हणजे चांगल्या ठिकाणी येण्याची ही संधी प्राप्त झालेली आहे. मित्रांनो, ही कार्यमुक्ती राबल्यामुळं, रखडल्यामुळं बऱ्याच शिक्षकांच्या मनामध्ये थोडासा वाईट वाटतं आहे त्यांना की बाबा कार्यमुक्ती नाही रखडली पाहिजे. परंतु ह्या न्यायालयीन प्रकरणामुळे ही कार्यमुक्ती रखडली होती, परंतु न्यायालयाने निर्णय दिल्यामुळं आता लवकरात लवकर कार्यमुक्ती होईल अशी अपेक्षा किंवा अशी आशा सर्व बदलीधारकांना लागलेली आहे. मित्रांनो, आतापर्यंत तरी अनेक जिल्हा परिषदांनी कोणत्याही असं पत्र काढलं नाही की या कोर्टाच्या निर्णयानुसार आता पुढची तुम्ही तक्रारी नोंदवा, अशा प्रकारचं कोणतंही पत्र काढलं नाही. परंतु याचं कारण असं समजतं आहे की अद्यापपर्यंत त्या हायकोर्टाचा निर्णय, निकालाची प्रत त्या जिल्हा परिषदांना मिळाली नाही, त्यामुळं त्यांनी हे पत्र काढलं नाही. कदाचित आज किंवा उद्याच्याला हे हायकोर्टाचं जजमेंट त्यांच्याकडे येईल आणि ते आल्यानंतर ते पत्र काढून ज्या शिक्षकांच्या तक्रारी आहेत, ज्यांना आपल्यावर अन्याय झाला असं वाटतंय, त्या शिक्षकांना मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्याकडं तक्रारी नोंदवण्याला वेळ दिला जाईल 2 दिवस आणि त्यानंतर त्या तक्रारीची स्क्रुटिनी काढून त्याचे सगळं बाबी तपासून, कागदपत्र तपासून त्यांच्यावर सुनावणी होईल आणि त्या सुनावणीचा निकाल माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी पुढील 21 दिवसात लावतील. परंतु एवढा दिवस लागणार नाही, कारण भविष्यात कार्यमुक्तीसाठी बऱ्याच अडचणी आहेत. 30 सप्टेंबर संच मान्यतेची अडचण आहे, त्यानंतर प्रथम सत्र परीक्षा 10 ऑक्टोबरपासून चालू होते, त्यानंतर कदाचित नोव्हेंबरमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन आहे, त्याची आचारसंहिता लागू शकते. या सर्व गोष्टींमुळे ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत असे शिक्षक हवादिल आहेत, म्हणून त्या शिक्षकांना योग्य न्याय नक्की प्रशासन देईल, लवकरात लवकर त्यांची कार्यमुक्ती करील आणि त्यांनी ते करावं अशी सर्वसामान्य शिक्षकांची माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना हात जोडून विनंती आहे. कारण मित्रांनो, काही जिल्हा परिषदांनी असं पत्र काढलेलं आहे, उदाहरणार्थ चंद्रपूर जिल्हा परिषदेने पत्र काढलेलं आहे की तुमची कार्यमुक्ती ही दिवाळी सुट्टीत करण्यात येईल, तोपर्यंत तुम्ही तुमच्या शाळेवर ज्या शाळेवर आहेत त्या शाळेवर राहा, तुमचं अध्यापन पूर्ण करा, तुमचे पेपर तपासा, निकाल लावा. इथपर्यंत गोष्ट बरोबर होती, परंतु त्या पत्रामध्ये असं त्यांनी एक वाक्य टाकलेलं आहे की तुम्ही तुमचं काम झाल्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीची ना हरकत प्रमाणपत्र तुम्ही घेऊन या. म्हणजे मित्रांनो, ही बदली प्रक्रिया डायरेक्ट मुंबईपासून ते शाळा व्यवस्थापन समिती त्या गावात वार्डापर्यंत ही प्रक्रिया राबवलेली आहे. याच्यामुळे शिक्षकांच्या भविष्यात खूप अडचणी निर्माण होऊ शकतात. यामुळं अशा अडचणी निर्माण होऊ नयेत म्हणून सर्व शिक्षकांच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर कार्यमुक्ती द्यावी आणि ज्या शिक्षकांचे कोर्ट मॅटर आहेत त्यांना वगळून इतरांची कार्यमुक्ती करा, असं अनेक जिल्हा परिषदांनी असे कार्यमुक्ती दिलेली आहे. असेच वेळोवेळी आपल्याला कार्यमुक्तीचे अपडेट पाठवण्यात येईल. धन्यवाद.